नमस्कार, मी Nitin Patil Mode, number one news channel मया यशोदामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहात आजच्या जिजाऊ. स्त्री ही वेगवेगळ्या रूपात समाजाला नेहमीच दर्शन देत असते. कधी आई म्हणून, कधी बहीण म्हणून, कधी मैत्रीण म्हणून, तर कधी पत्नी म्हणून आपली जबाबदारी पार पाडत असते. ही स्त्री शिक्षित झाली तर कधी कल्पना चावला, कधी इंदिरा गांधी, कधी माननीय माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील म्हणून नव्हे तर अत्याचार सहन करून वेळ प्रसंगी समाजाला सिंधुताई सपकाळ रूपात अनाथाची मायही बनू शकते. अशाच विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांची ओळख आम्ही आजच्या जिजाऊ कार्यक्रमांतर्गत करून देणार आहोत.
सासू सुनेची जोडी संसारात आणते गोडी. अमरावतीमधील दर्यापूर तालुक्यातील वडनेरगंगा येथे दिनांक आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन मोठ्या जल्लोषात पार पडला. नंबर वन न्यूज चॅनल आणि यशस्वीता महिला विचार मंच यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त विविध आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी महिलांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली होती. त्याचबरोबर राजमाता जिजाऊ, ज्योतिताई देशमुख,
नुसती भूमिका करून काहीच उपयोग नाहीये. जिजामाता आचरणात आणून आपण आपला मुलगा घडवायचा. मुलगा घडवल्यानंतर पहिले आपलं घर घडवायचं, घर घडवल्यानंतर आपला देश, आपला गाव. जिजामातेनं जसं जिजामातेच्या वर्तनावर नाही आपल्याच्यानं झालं करणं तर निदान चाराने तरी आपल्या मुलाला घडवून शिवाजी महाराजासारखे वर्तन द्यायचं काम करायचं.
झाशीवाली राणी लक्ष्मीबाई, पल्लवी वेखंडे,
हर हर महादेव फिरंगियो, मैं लक्ष्मीबाई झुकने में से नहीं है, मैं मेरी झांसी नहीं दूंगी.
अनुराधा नवलकर, अंतराळवीर कल्पना चावला, दिग्गुंजताई,
नमस्कार, मी प्रीती श्रीकांत गिरपुंजे. अ, वार नाही तलवार आहे, ती समशेराची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेराची धार आहे. स्त्री म्हणजे राख नाही, ती धगधगती अंगार आहे, ती धगधगती अंगार आहे.
सिंधुताई सपकाळ नवलकर बॅडमिंटनपटू सानिया मिर्झा, आनंदी कोल्हे, धावपटू P T Usha, Bharti Nemade, P V Sindhu, Nikita Ingale यांनी वेशभूषा धारण करून उपस्थित महिलांसमोर पुन्हा एकदा इतिहासाची आठवण करून दिली.
जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शिका, संघटित व्हा आणि लढा. मैं मेरी झाशी नहीं दूंगी.
तर तुझे माझे जमेना, तुझ्याशिवाय करमेना असे नेहमी घराघरात छत्तीसचा आकडा असणाऱ्या सासू सुनांनी रोजची एकमेकांची गाराणी चुगल्या न का सांगता आमची सुनबाई, आमची लेक, माझी सासू माझ्या आई समान असे एकमेकांचे गोडवे गायले. ज्योतिताई आणि अर्चनाताई देशमुख, उषाताई आणि अर्चनाताई देशमुख, इंदुबाई आणि स्वाती देवकर, विनिताबाई आणि प्राजक्ताताई इंगळे, मंजूताई आणि कल्याणीताई कोणसर, सोनटक्केताई आणि छायाताई सोनटक्के, पंचफुलाताई आणि नारायणी वानखेडे, सिंधुताई मंगे आणि मंगेशा भांडे, खंडेलवाल काकू आणि श्यामा खंडेलवाल या सासू सुनांनी वडनेरचा गोपाल पेढा खाऊन एकमेकांचे गोडवे गायले.
वुमेन्स डे के वुमेन्स डे के दिन में हमारे योगा टीचर और हमारी बी सी की मेन हेड माला मैडम ने ये सब यशस्विता ग्रुप वाली माला मैडम ये सब प्रोग्राम प्रोग्राम अरेंज किए. उन्हीं की वजह से आज हम हमारे सासू माँ के सामने खड़े होकर उनकी तारीफ कर सक रहे हैं और उनकी वजह से सास और बहू का रिलेशन बहुत अच्छा है और वो गांव में सभी लोगों को जागृत कर रहे हैं. इसलिए माला मैडम हमारे घर आए और हमारे सासू माँ का सम्मान करे, उसके लिए दिल से मैं उनकी शुक्रिया अदा.
भांडे ह्या आमच्या सासूबाई सिंधू प्रभाकरराव भांडे. पण आमच्या सासूबाई एवढ्या चांगल्या आहेत की आम्हाला आईची कधी उणीव भासू देत नाही. आम्हाला आईसारख्या खूप सांभाळतात, समजून घेतात. आम्ही दोन शब्द काही म्हटले तर त्यांना त्याचा राग येत नाही. अशा आमच्या ह्या सासूबाई आहेत. याचं मला त्यांचं खूप कौतुक आहे.
सरते शेवटी नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत चला खेळ खेळूया पैठणीचा या कार्यक्रमातील सहभागी स्पर्धकांना सन्मानपत्र संपादक नितीन पाटील मुळे आणि माननीय मालाताई डोईफोडे, कार्यक्रम व्यवस्थापिका नंबर वन न्यूज चॅनल तथा अध्यक्ष यशस्वीता महिला विचारधारा मंच वडनेर गंगाई यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून गोकर्णाताई इंगळे, सरपंच ग्रामपंचायत वडनेर गंगाई हे लाभले. तर कार्यक्रमाचे आयोजन उमाताई कीर्तिताई सुबोध देशमुख, मंगेशाताई संदीप भांडे, पल्लवीताई वैभव भांडे, मायाताई कुरेकर तसेच आरोग्य सल्लागार सह शेकडो महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. यामध्ये सैनिकी पत्नी नंदाताई रामदासराव ढेपे व नेहाताई सागर ढेपे, सौ उषाताई गजानन कोल्हे आणि मयुरी योगेश कोल्हे या सासू सुनेची जोडी खास आकर्षण ठरली.
माझं नाव सौ नंदा रामदास ढेपे आणि माझ्या सुनबाईचं नाव आहे स्नेहा सागर ढेपे. आपण आज यशस्वी महिला गटाच्या सर्व महिला सन्मानपत्र घेण्यासाठी आज जमा झालेला आहोत. आज मी मालाबाईबद्दलच बोलणार होती, पण आता मला माझ्या सुनेबद्दल बोलायला लावलं, <laughs> कारण आम्हाला योगा क्लासच्या महिलांना माला मॅडमचा सत्कार घ्यायचा होता. आमचं आर्मीवाल्यांचं काय, आर्मीवाल्यांचं पहिलेच टाळ्या झाल्या. आर्मीवाल्याचं जीवन हे खूप त्यागाचं आहे. मी माझ्या सुनबाईला एकच शिकवलं, मी पण वीस वर्ष असेच काढले.
कारण ते आपलं जर आपण जर देशावर नाही पाठवलं तर आपल्या गावातली मंडळी किंवा देशातली मंडळी कसे सुखानं जगणार आहे? आपलं आपण जर त्याग केला, कारण आज माझा मुलगा गेला, माझे मिस्टर गेले आर्मी देशाच्या रक्षणासाठी, तसेच प्रत्येकाचं प्रत्येकाचं जर प्रत्येकजण जर गेला तर तो पण प्रत्येकाचा मुलगा किंवा मिस्टर आहेत असं म्हणून मी माझ्या सुनबाईला समजावत होती. पहिल्यांदा माझा मुलगा गेला तेव्हा मी पण माझे असेच दिवस काढले, खूप रडायची ती. मी तिला समजावलं, आपण जर रडलो तर हे सर्वांनाच कोण सांभाळणार आहे? आज देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी किती सुरक्षित सुशि सुरक्षितता देशाच्या मिलिटरीवाल्यासाठी केलेली आहे, त्याच्याबद्दल मी खूप धन्यवाद करते. आणि मी माझ्या सुनबाईला एकच शिकवणार आहे की नाही, आपले जीवन हे असेच आहे, आपल्याला हे दिवस काढावेच लागतील. म्हणून मी दोन शब्द संपवते.
माझे नाव नेहा सागर ढेपे आणि माझ्या सासूबाईंचे नाव नंदा रामदास ढेपे. माझ्या सासूबाईंची विशेषता म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व खूप दिलखुलास आहे. एकदम फ्री वातावरण, कशाचंच बंधन नाही, कुठे जायचं नाही. घरात कसंही एखाद्या वेळेस कामाचा कंटाळा आला, आपल्याला आराम करायचा असला तर सासूबाईंची कशाचीही मना नाही. कुठं जायचं असलं एकदम फ्री वागतात, घरातही कशाचं बंधन नाही आहे. आणि माझे मिस्टर ड्युटीवर आहेत, घरी नाही आहेत, पण मला त्यांची कमी कधीच भास भासली नाही. एकदम जीव लावतात, आपली काळजी घेतात, एकदम फ्री वागतात आणि कशाचंही बंधन नाही. ही माझ्या सासूबाईची विशेषता आहे. धन्यवाद.
श्री अनंत गोंच, मी त्यांच्याविषयी काही म्हणत नाही. त्या मला अशा आहेत की जसा कृष्णाचा जन्म मथुरेत झाला आणि ते ते मथुरेतून ते यशोदेकडे गेले. यशोदेचे मन जसे होते तसे माझे भाग्यश्रीचे मन तसे आहेत. मी टी व्हीत ऐकलेलं होतं, तेव्हापासून मी माझ्या भाग्यश्रीला अंतकरणापासून म्हणते की मी माझी भाग्यश्री यशोदा आहे. मी तिला नाही म्हणत, पण माझ्या मनाला सांगते का यशोदा आहे. ती लग्न झाले तेव्हापासून मला साडीला पण कुठं जाऊ दिलं नाही. साडी पण तिनंच आणायची, माझ्या मुलीचा सांभाळ तिनंच कडकराचा, डबे तिनंच भरायचे, पण तिचा कुठेच मला पाहायची काही गरज नाही आहे. हे मी असे मागेही बोलणार आणि समोरही सांगणार. हा, मग मी आता असे दोन शब्द सांगू. भाग्यश्रीच्या नावाचा गजर करते. ती जर साडी नेसली मला एवढा आनंद होतो, कुठे जाऊन राहिली, मी इथे जाऊन राहिली. मी म्हणते जा, मी तुझे जे कामं राहिले ते कशी माझ्या पायातून होत नाही तरी मी करते. माझ्या मी देवपूजा दोन तास बसते तर माझ्या पुढं पूजा झाल्याच्या नंतर लगेच मला नाश्ता येते, गरम गरम नाश्ता दोघांना आधी येते, नंतर मुलांना देते. अशी भाग्यश्री भाग्यवान माझ्या माझ्या कुळात आलेली आहे. मी
फोन केला आता.
मला मला सर्वच काही सांग, मी आईच्या लाडाने वाया गेलेली, पण सासूबाईच्या लाडाने समोर आलेली मुलगी आहे. माझं लग्न झालं तेव्हा मला दोन माणसांचा स्वयंपाक सुद्धा करता येत नव्हता. आता माझ्याकडे शंभर माणसं जरी आली तरी मी करू शकते. हे माझ्या सासूबाईमुळेच करू शकते. त्यांच्यामुळेच मी नीटनेटकेपणा शिकली, सर्व काही शिकली आणि मी खूप स्वतंत्र आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणून मी त्यांचा सन्मान करते.
माझं नाव सौ ज्योती चिंतामणराव देशमुख. माझ्या सुनबाईचं नाव सौ अर्चना विकासराव देशमुख. ती खरोखरच खूप गुणी आहे आणि तोंडापुरतं तिच्याबद्दल काही बोलत नाही मी. मला मुलगी नाहीये. मी माझ्या देवाचे, माझ्या गुरुचे खूप आभार मानते की मला दोन्ही पण सुना इतक्या छान मिळाल्या की मला आईची किंवा माझ्या माहेरची उणीव भासू देत नाही. मी थोडीशी रागवली, बोलली, चिडली त्यांच्यावर तरी त्या कधी उलट उत्तर देत नाहीत. आपलं काम असते सासूचं की आपल्या घराला वळण कसं लावायचं, कशा पद्धतीनं सुनीनं आलेल्या गेलेल्याचं स्वागत करायचं. खूप छान करतात त्या. मुलीची भूमिका त्यांनी दोघींनी पण खूप छान प्रकारे निभावलेली आहे. खूप चांगली आहे ती सौ.